अरे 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 जात जबरदस्त. फक्त भांडं आपलं लहान पडलं.
का गेली? तेव्हा का तेव्हा का तुमच्या मागे, तेव्हा का तेव्हा का चालली. धरा धरा धरा.
तर आहे ना एक खूप भारी म्हणजे एक क्षण आहे हा ॲक्च्युली, की आता ना पाणी सोडलं होतं, डॅमचं पाणी बंद केलं आहे, तर त्या टबमध्ये बरेच मासे आहेत, तर ते पकडायला हे डॅमचे जे ओनर आहेत ना आणि ते पोरं आलेत. आज बहुत दिनों के बाद मुझे कुछ खाने को मिलेगा. मैंने वहाँ कुछ केकड़े देखे हैं, काली पीठ के चिंबोरे केकड़े. वहाँ आप देख सकते हैं कुछ लोग मुझे दिखाई दे रहे हैं, लेकिन मुझे उनका इरादा कुछ सही नहीं लगता. ये मछली पकड़ने वालों का ऐसा समूह है जो अपने इलाके में किसी को मछली पकड़ने देता नहीं है. अगर आप वहाँ मिल गए गलती से तो आपकी खैर नहीं. हा का? हे बघा इकडे मोठे मासे पण आहेत. नाही बघा हे मोठे कटले पण गेलेत वाटतं. मी माईक असाच आणलाय माझ्यासोबत. खेकडे आपल्याला वरतून बरेच दिसले होते, तर ते खेकडे आपण पकडूया. आपण माहिती केली की आता डॅमचं पाणी काही सुरू करणार नाही आहे आणि याच्यामध्ये पण बरेच मासे अडकलेत, तर ते हे पकडणार आहेत. त्याच्या अगोदर आपण खेकडे पकडून घेऊया. चल लवकर, सगळे खेकडे पळून जातील, उडी नको मारू फक्त.
हो, कचरात नव्हतं.
हा थोबाडावर पडला असतं तर उडी मारून काय.
धरा धरा. ओ तिकडली पळत गेली खाली.
तुम्हें तो हम थका थका के
एक पळून गेला खाली.
घेऊ ना.
मोडा ना त्या नांगुड्या. मैं भाग जाऊंगी.
अब भाग.
हाँ, अब नहीं भाग सकती.
अरे
नाही पळणार आता. हा चला.
पळ पळ आता पळ.
<laughs>
मी एक संशोधन लावलंय, खेकड्याचे चारी पाय जर तोडले ना तर तो बहिरा होतो. बघा पळतच नाही. पळ पळ पळ, हे पळते बघा. अरे माती उडते इथे. ओय शपथ. अरे अरे अरे
पकड ही लिया.
एक और खेकडा.
जाईन खाडखानी उडून तिकडं पाण्यात.
एक और खेकडा. बघ साईज बघ केवढी. हे तुम्ही टोपी आणली होती ना, त्या टोपीमध्ये खेकडे जमा केलं बघा यांनी. बापरे, टोपीचा वास नाही ना आता. हे इथले इथले सगळे घेतले का खेकडे इथं पडलेले ते सगळे? अच्छा, आम्हीच काढले होते ते पण. हे एवढे एवढे तर सोडून देते हे. आता आता मारल्यावर घेऊन जायचं ना खायला. हा हा झिंगा जाईल का आतमध्ये? एक मिनिट मला उतरू दे.
माग सरली. दगडी खाली, दगडी खाली तिथं.
पुढच्या पुढच्या तिकडे समोर. हे बघा, एक एक मिळाली बघा. हे बघा, हे सगळे अंड्यावर आहे. हे चावल त्या साईडने येतात.
मी पण येऊ का सर?
हा ये ना इथे ना.
हे याचे कोण जातील सगळ्यांनी घेऊन.
हा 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 हे काय दिसतंय तिथनं.
हात घाला तिकडे, तिकडे चला. सगळ्यांनी आस्ते आस्ते हात घाला. आहे, जाण्यात जाण्यात हात घाला तुटून, जाण्यात हात घाला तुटून.
हा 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 हे बघा, सिंदरे मिंदळे झाले रे. हे घे ना, हे त्याच्यात दिसत आहे. हे तर ठेव तिकडे. हा निघाली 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 निघाली. हे बघा.
आपण धरली
हा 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 आली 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 आली.
या बघा तिकडे त्यांनी धरली.
गेली. अरे गेली.
धर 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 धर.
आली का आली का आली का? नाही, इकडे दुसरी काढली. दुसरी काढली. हे बघ, ही दाखव दाखव, त्यांनी काढली. ठीक आहे, ही पण घे.
इकडून हात घालाय काय आहे का?
मिशा मिशा लागतात फक्त.
हा, तिथे जास्ती आहेत.
अरे माझ्या हाताला लागून गेली आयुष्य. आली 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 आली. अरे अरे अरे, मिशा येतात ना, मिशा तुटून जातात त्यांच्या.
का गेली?
ही पाठीमागे पाठीमागे.
तेव्हा का, तेव्हा का तुमच्या मागे, तेव्हा का, तेव्हा का चालली. जरा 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 जरा.
हा
लागली
हा हा हा.
ए वाम केवढी मोठी आहे, शपथ आई शपथ, वाम कशी. अरे अरे, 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 ते काहीतरी कापड आहे का? लवकर दे, कापड कापड कापड, रुमाल दे, रुमाल दे रे, लवकर दे ना. मी म्हटलं साप आहे का काय? थांब, पुढे ढकल ढकल.
भरून ठेवली एक तुम्ही.
हा अरे अरे, गेली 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 गेली, सटकली स्ट्रक्स.
तिकडे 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 लक्ष ठेवा.
तिकडे गेली, तिकडे त्या साईडला गेली.
गेली.
हा गेली
इथं इथं या लवकर, या लवकर. हे बघा, दिसतीये डायरेक्ट. हे बघा, इथं इथं इथं.
यार. काचा आहेत रे, मेलेत का जिवंत आहे काय माहिती. हे जी चांगलं आहे रे, जिवंत आहे रे, पडले ते.
हा हे बघा मग याच्यात पण.
हे बघा इतक्या कोळंब्या पकडल्यात आपण, बऱ्यापैकी भरपूर आहे, म्हणजे आपल्या रेसिपी पुरता भरपूर झालं त्या. बघा चाफून काढताना ना कपारीमध्ये हात घातला होता, तर हे सगळ्या कपारीचे बघा हे कसे लागतात. आणि आमची हालत बघा कशी झाली आहे, चिंब भिजलेले. <laughs>
पाणी घ्या देखील.
तुझ्या
मखमली मखमली.
हा हा
पाणी एवढं लेवलला असलं ना तर आतमध्ये खाल आहे, एवढं पाणी राहत आहे.
खोल आहे का? अरे बापरे बापरे, झिंगे बघ, हे झिंगे बघा केवढे जमा केले त्यांनी. हो katla बघ केवढा आहे, आई शपथ. बघा बापरे, इतके जबर जबर साईजचे मासे आहेत, म्हणजे पिशवीमध्ये बसत नाही एवढे मोठे मासे पकडलेत त्यांनी. तर आता वरती काढतील, खाली दाखव. सिल्वर आहे वाटतं ना, katla आहे, सिल्वर आहे. अरे बापरे बापरे बापरे, राक्षस मासे आलेत रे वरती. होता होता. अरे बापरे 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 बापरे, साईज बघ केवढी आहे, साईज बघ झिंग्यांची, बापरे. हे बघा मस्के साहेब आहेत आणि सगळे इकडचा डॅमचा जो मासा असतो ना, हे सगळीकडे सप्लाय करतात.
छोटीला रे आवडी मधला.
आई शपथ. बॅटरी संपावर आली आहे, भरपूर धमाल केली आपण. आता बॅटरी परत चार्ज करून मग आपल्याला cooking चा व्हिडिओ करायचा आहे. आणि पाऊस पण जोरात सुरू झालाय, कॅमेरा पण भिजतोय. खूप मोठे मासे बघायला मिळाले अण्णांमुळे. हा आणि मस्त धमाल हा पडतोय बघ. चला जाऊया आता cooking ला. हा तो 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 हा हे घे, हे दोन घे.
हे एक मोठा आहे.
हे एवढे बॅग भरून झिंगे नाही नाही तर गैरसमज होईल सगळ्यांचा. हे म्हणजे ही खवल्याची साईज आपल्याला खाली पण मिळाली आहे, याचा अर्थ खाली सुद्धा मासे बरेच गेले तेवढे मोठे मोठे. ज्याला मिळतील त्याचं नशीब. सोड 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 सोड. अरे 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 जात.
अरे अरे ये क्या हो गया? सोडलं वाटतं ना, शेल सोडलंय.
मरून गेलेले, मरून गेले.
हा मरून गेले, मला वाटलं वाटलं जिवंत गेले.
कसले आहे ना?
हो असं येतं का?
हा बरे बरे.
ओके.
गवतात हा मासा मिळाला नाहीये. एवढे मोठे मासे मासे त्या जाळीमध्ये जाळीमध्ये अडकला होता ना,
हा चालेल ना.
खराब झालाय का? हे बघा, तुम्हाला दिसत असेल हे मार लागलेले झिंगे आहेत. म्हणजे हे धरणातून पडले, जेव्हा पाणी सोडलं होतं ना तेव्हा पडलेत. काय नाही, सिंपल आहे, असं काढूया याला. अंडीन मांदा एकत्र काढावं काढावं लागेल. जरा जरा किताबो पे कम ध्यान.
तसं नाही हो.
मेन इन इन्ग्रेडियंट जे आहे ना ते हेच आहे मांदा, याच्यामुळेच खरी तर याची चव लागते. और ये इसके अंदर की विष नली ऐसे लोग बोलते हैं, पर हमने तो ये विष कितने बार खा चुके हैं. हे बघा, ही अंडी आहे, ही सुद्धा आपण घेणार आहे. भरपूर अंडी आहेत ऍक्च्युली. ही अंडी आहे ना इथे आता बरेच लोक बोलते अंडेवाले काय घेतले, अंडेवाले काय सोडून नाही दिले. <laughs> हे झिंग्यांची अंडी इथे हॅच नाही होत फ्रेश वॉटरमध्ये, यांना सॉल्टेड वॉटर लागतं, प्रोसेस वेगळी असते. हे बघा अशी दिसतात अंडी. मांदा अंडी एकत्र आपण मिक्स करणार आहे. बॅटमॅन बॅटमॅन. हे फोडून घेऊया थोडंसं, फोडलं की मस्त लागतं. बघा ना सकाळी एवढा पाऊस होता आणि आता बघा कसं ऊन आलंय. प्रयत्न करा पाणी पूर्णपणे यातनं काढायचा. अंडे आणि मांदा आपण सेपरेट काढलाय असा मस्तपैकी. फायनली ना चांगले जे सिलेंडर होते ते मागवले मी. आता हे बसता का नाही माहिती नाही. जितक्या ह्या गोष्टी आपलं म्हणजे कॅम्पिंग वगैरे सगळं जेवढं सोपं बनवतं ना तेवढं अवघड पण बनवतं. थोडं तेल घेऊया, यामध्ये बटर घालणार आपण, त्यामुळे तेल जरा कमी घेतोय. नुसतं ना ठेचून घेतलाय, यामध्ये अद्रक घालायची गरज नाही. मस्तपैकी लसूण जो आहे ना हा हे करून घ्या, परतून घ्या.
मांद टाकलं मग.
हा मांदा आणि अंडी. ओ हे बघा, याच्यामुळे आपण तेल जरा कमी घातलं तर मांदा पण फॅटच आहे एक प्रकारचा. वा क्या खुशबू आहे, याचा सुगंध ना मांद्याचा तळताना खूप भारी येतो. घे घे लवकर घे, वाटण घे. मस्तपैकी एक अर्धा लिंबू पिळलाय. वाटण वाटण म्हणजे हे आपलं भाजलेलं खोबरं आणि भाजलेला कांदा. एक नंबर मांदा जो फ्राय होतो ना त्याचा काय सुगंध येतो ना जबरदस्त, अशी भूक वाढते एकदम. त्यामध्ये लसूण घातला तर एक नंबर सुगंध येतोय. आणि हा आपला मिक्स मसाला, याच्यामध्ये हळद आहे, काळी मिरी पावडर आहे, धना पावडर आहे, मिरची पावडर आहे थोडीशी, जास्त नाही, थोडीशीच मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे, आणखी गरम मसाला आहे. हे बघा हे पाय, हे आधी थोडे वाफून घेऊया. झिंगे प्रयत्न करा की याच्यामध्ये पाणी नका घालू, पाणी नाही घालणार आणि थोडंसं बटर एक्स्ट्रा असेल, थोडंसं अनहेल्दी वाटेल तुम्हाला, पण पाण्यापेक्षा ना नुसतं बटर असेल ना, हा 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 टेस्ट एक नंबर लागते, जबरदस्त. भांडं लहान झालं, अरे आपण हे झाकायला काय नाही आणलं. मस्तपैकी असं मिक्स करून घ्या. हा फक्त भांडं आपलं लहान पडलं. हे अजून लवकर शिजलं असतं, पण आपल्याकडे झाकण नाही ना, झाकण विसरलो, एवढं सगळं आणता येत नाही. हा मला सवय, मसाल्याची सवय लागली.
कुठं पकडले होते सर तुम्ही?
हे बघा मसाला काय मस्त लागलाय, एक नंबर सुगंध येतोय. असं वाटतं की खावं आताच, पण अजून शिजलं नाही हे. हे बघा याचा व्हॉल्यूम बघा ना किती कमी झालाय. पहिले हे बसत नव्हतं याच्यामध्ये, आता यातलं मॉइश्चर जायला लागलं तर आता हे कमी कमी होत बरोबर बसले बघा याच्यामध्ये. झाकायला हवं होतं. मीठ घालूया, मीठ थोडं कमी घालूया कारण की याच्यामध्ये अमूल बटर घातलंय, तर बटरमध्ये पण मीठ असतं आणि मीठ कमी जरी पडलं तर आपण वरतून घालू शकतोय. यातलं मॉइश्चर जे आहे ना ते आटलंय, तर मिठामुळे ना आणखीन थोडंसं पाणी सोडेल आहे. एक नंबर सुगंध येतोय आणि पाणी एकदम आटलंय, पाणी गायबच झालंय बोलू शकताय. एक- एखादा पीस टेस्ट करून बघूया. हा, आ! अच्छा गावात तुषार आहेत बघा, झालंय का चेक करा. हम्म, कसं लागतंय?
एकदम छान.
मस्त. आज मी रिव्ह्यू नाही देणार, आज तुषार रिव्ह्यू देईल. चलो आ जाओ सब लोग. भेट हेड भेट, बंजारी वंजारी बंजारी भाषा बोलतात. हेड भेट ना, पाणी मा भेट. <laughs> तर फेवरेट मस्त रेसिपी तयार झाली आहे, आम्ही याच्यामध्येच खाणार आहोत. तू भी हेड बैठ. तो आज हमारे साथ तुषार है और अ, जनाब प्रणव है और मैं हूँ, हम तीनों मिलके एक ही थाली में खाएंगे. चलो बिस्मिल्लाह करते. बाटी खाओ, बाटी म्हणजे रोटी. ओके बाटी खाओ जनाब प्रणव, प्रणवुद्दीन मुसुडुद्दीन.
मुसुडे दिघे.
<laughs> मुसुडुद्दीन जनाब मुसुडुद्दीन.
हॅलो. हा, आलो आलो.
काय जबरदस्त लागतंय, खतरनाक आहे.
तुम्हाला इथंच भेटेल मासा.
अफलातून आहे, बनवून बघा मित्रांनो, काय खूप भारी, खूप भारी.
काय झालं? हा हा हा.
हे बघा मस्तपैकी असा पीस घ्या.
एक नंबर झिंगा लग रो छ, एकदम बढ़िया बनाई छ सर, एकदम मसालेदार डायरेक्ट. मैं भी फर्स्ट टाइम झिंगा वगैरह खा रहा छु.
मैं तो रोज झिंगा खाओ खावो रो रो छु खावो रो छु क्या खारो छु, मैं रोज झिंगा खारो छु. <laughs> हमारा कॅमेरामॅन आज भूखा मरने वाला है. हे बघा, हे मी सांगत होतो, हे नांगुर्डे एक नंबर फोडून घेतले ना तर शिजतात हे मस्तपैकी. आपण एक काम करूया की आधी हे मसाला टेस्ट करूया, पण टेस्ट करताना व्यवस्थित टेस्ट करा. हे सगळे काटे, सगळी कमाल आहे ना मांद्याची आहे. तुम्हारे घर पे पता है तुम नॉनवेज खाते? तुमने टिक्का लगाया, मैं बोला नहीं ना, नहीं तो टीवी पे आएगा ये सब. ए, मोबाईल सही में चल जाएगा ना, तुमको कोई दिक्कत नहीं ना. हे बघा कसं मस्त निघालं मांस, तुकडे करावं लागेल. याच्या आतमध्ये पण हे असतं ना एक, हे बघा हे मुसुडुद्दीन कैसा हुआ है? <laughs>
ना मसाला मसाला.
देखो मसाला बघा किती मस्त आहे. तुषार खा बिंदास, कोई टेन्शन नहीं है. रोटी भी है, बहुत है. दस रोटी बनाई हमने, दस. खरं सांग तुषार, आवडलं ना?
हा, एक नंबर आवडलं.
हे मुंडकं आहे बघा, याच्यामध्ये आतमध्ये मांस असतं, पण हे आपण चावून खाऊ पण शकतो जर बारीक झालं तर, पण शक्यता कमी असते. हे चावून यात यातला गर जो आहे ना तो सक करायचा. मसाल्यामध्ये मांदा एक नंबर, एक नंबर. हा ऐसा ऐसा निकालने का. मोठा पीस घेऊया, बऱ्यापैकी मसाला घेऊया, वाटण आणि हे मांदा ना मसाल्यामध्ये एक नंबर मिक्स झालाय बघा असा. अं, झिंगा, झिंग्याचा मांस, हा नांग्याचा मांस, मसाला, हे बघा अशा प्रकारे एक मोठा घास घेतलाय. फारच साधी सिंपल रेसिपी आहे, खूप भन्नाट आहे, खूप भन्नाट आहे. तुम्ही पण ट्राय करू शकता, नक्की ट्राय करा. आणि होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot.
पाण्यात पाण्यात. अहो, तसं जर ओढू नका. चावून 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 फोडून फोडून.
हा होठ बाहेर येतील, होठ सगळे होठ निघून येतील सोबत.
<laughs>
हम्म, हम्म, हम्म.
हा.